Oh my god, M B B S बोलल्यावर डायरेक्ट आईस्क्रीम. तुमच्यासाठी दहावाला स्ट्रॉबेरी, माझ्यासाठी काय आणलेस?
मला
ओ माझ्यासाठी मुटका मुटका कल्पी.
इडली बंद करा नाही.
खाया आलीस बाई इथं?
घेऊन आले मी माझं माझं बिस्किट पुडा, लाडू.
काय घेऊन आलीस? हां, बिस्किट आणलंस दहा रुपयाचा, लाडू खातेस दोनशे रुपयाचे.
मी लाडू खात नाही, मम्मीसाठी आणलंय. ओ वहिनी नको घेऊ का?
हे ठेवा. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मॅडम इकडे आता सकाळ सकाळ खात आहेत मुसली.
मुसली खात आहे.
त्यांना लावलेली आहे मुसली सध्या, पण त्या मुसलीचा काही इफेक्ट पडत नाही आहे. नुसतं खात आहेत पण त्याचा इफेक्ट अजिबात पडत नाही आहे काहीच. वजन नुसतं कमीच होत चाललं आहे दिवसेंदिवस. काय करायचं आता? आपण खरोखरची पत्री पेंट चालू या करूया काय?
हम्म.
पत्रिक पेंट किंवा खड्याची पेंट, ती जाडी पेंट आता पावसाळ्यात जास्त वापरतात गाई म्हशींना. आज आमच्याकडे आहे स्पेशल असं काहीतरी बनतंय. मॅडम आज बरेच दिवसानंतर स्वयंपाक करायला घरात घुसले आहेत. ॲक्च्युली कालपर्यंत सासूबाई तिकडे जेवण बनवत होत्या, त्यामुळे मजा होती, पण आज काहीतरी असं स्पेशल आहे.
हो हो हा, वाटाण्याची भाजी.
हो, काहीतरी मटर पुटर दिसते. मटर वाटाण्याची भाजी.
मटर नाही, वाटाण्याची भाजी. आहे.
अरे अरे लपंडाव काहीतरी. वाटाणा आणि शेंगा. वाटाण्यात शेंगा कोण टाकतं पण?
तुम्हाला हवे होतं ना शेंगा?
मला वाटलं काहीतरी असं डाळीत शेंगा टाकतेस.
नाही, वाटाण्याची भाजीला काय नाही, चांगले लागतात.
म्हणजे आज भाजी काहीतरी विचित्र बनणार आहे.
काय नाही, चांगले लागते.
चांगली लागते. चला झालं जेवण, द्या जेवायला द्या.
हे ठेवा जरा आतमध्ये फ्रीजमध्ये.
काय ठेवा? हे रिकामे डबे का फ्रीजमध्ये ठेवायला लावतेस तू?
आहे त्याच्यात थोडे थोडे
वरच्या डब्यात तर काहीच दिसत नाही मला.
थोडे थोडे आहे त्याच्यात.
एवढूसा काय रे बाबा.
कारण खाली नसतं ठेवायचं, काहीतरी ठेवायचं एकदम.
हा, पण त्या वरच्या डब्यात काहीच दिसत नाही मला.
आले लसणाची पेस्ट आहे त्याच्यात.
एवढूशी ती किती दिवसाला ठेवलेस? तर मित्रांनो आता आम्ही बसतोय जेवायला आणि जेवणासाठी आमच्याकडे आज आहे खास अशी शेंगदाण्यातली चटणी. मध्ये असं मस्तपैकी त्याला खड्डा पाडून मस्त तूप टाकलाय. सो आता मस्तपैकी तूप आणि चटणी घ्यायची. त्याच्यानंतर आहे शेंगा आणि वाटाणा आणि आमच्या इकडे ज्वारीची भाकरी. तुम्हाला शेंगाची चटणी नको ना?
पाहिजे द्या.
हं? पाहिजे? मला वाटलं तुम्ही नाही खात.
इडली बंद करा नाही.
खाया आलीस बाई इथं?
घेऊन आले मी माझं माझं बिस्किट पुडा, लाडू.
काय घेऊन आलीस? हां, बिस्किट आणलं दहा रुपयाचा, लाडू खातेस दोनशे रुपयाचे.
मी लाडू खात नाही, मम्मीसाठी आणलंय. ओ वहिनी नको घेऊ का?
हे ठेवा, हे ठेवा.
ए, एवढं ते कप
खप्पाचे पैसे येतील.
दूध नव्हतं तर सांगायचं, आम्ही आणला असता.
आहे पण ते आता गरम करायचं.
ह्याच्यात टाकायचं तुम्हाला गरम कशा म्हणजे फोडायचं आहे?
हा, ते दुधाच्या ह्याच्यामध्येच क- चहा बनवला ना.
वर भेटू नका मला.
तर मित्रांनो, आम्ही मागवलं तर एक ऑनलाईन पार्सल ॲमेझॉनवरून आणि तो एका गोष्टीसाठी मागवलं, म्हणजे त्या त्या गोष्टीचा प्रॉब्लेम मला वाटतं आपल्या इथल्या सत्तर टक्के लोकांना होत असेल. सो तो प्रॉब्लेम असा आहे की बोरिंगच्या पाण्यामुळे आहे ना आमच्या बादल्या अशा पांढऱ्या पांढऱ्या पडायला लागल्या. या बघा, असे त्यांना व्हाईट व्हाईट यायला लागलं. सो त्याच्यामुळे आम्ही ॲमेझॉनवरून एक प्रॉडक्ट मागवलं होतं, कुठल्या तरी कंपनीचं आहे, कुठल्या
हॅपी काय?
happy planet happy planet something काहीतरी. पण आम्ही काय त्याचं प्रमोशन किंवा ॲडव्हर्टाईज अजिबात करत नाही आहे, नाही तर तुम्हाला वाटेल मी प्रमोशन करतोय, पण नाही, हा सगळ्यांना प्रॉब्लेम असतो. म्हणून म्हटलं आपण ब्लॉगमध्ये पण दाखवून देऊ, जाऊ दे आपल्यामुळे काय दोन चार त्यांचे कस्टमर वाढले तर वाढले, वाढू दे, पण वाढवायचं असं काय नाही. परंतु आपण यूज म्हणजे युजेबल किती आहे किंवा ते डाग जातात की नाही हे मला बघायचं होतं, चेक करायचं आहे, म्हणून मी ब्लॉगमध्ये घेतो हे सगळ्या गोष्टी. सो मॅडम आता ओपन करतायत त्या, पहिलं त्यांचा यूज बघा. हां येस, असा ब्ल्यू कलरचा आहे, त्याच्यासोबत कंटेनर पण येतो.
वाईट
मी काय असं फुकू मी?
असं आहे.
हां,
टॅप क्लीनर
ते लिहिले तर टॅप क्लीनर त्याच्यावर, पण तो डायरेक्ट यूज बघ पहिल्यांदा कसा आहे ते.
तोपर्यंत लावा.
हां ते लावतो मी, दाखव मला. स्प्रिंकल करून थोडं एक
Spray the foam and affected area.
हे बघ इकडे इकडे इकडे,
आपल्याला सगळं हे बघा, usage instruction, literature sixty second, scrub and
म्हणजे एक मिनटं ठेवायचं. Scrub with water, wipe water away with the dry cloth. Guys हे बघा, अशी एक निळ्या कलरची बॉटल येते आणि त्याला हे पुढे नोझल येतं स्प्रे करायला आणि त्याचा फोम तयार होतो आणि ते डाग जातात. एक एक मिनिट ठेवायचं फोम करून, असं ते म्हटले, त्यांनी क्लेम केलं आहे. सो आता आपण चेक करू. सो चलो let's go. ठीक आहे, याला अडकवा ना. हे एक बरं दिलं डायरेक्टली अटॅच.
आता परत हे घ्यायला लागलं. बघ काय
हां बघा, बघायला काय आपल्याला पैसे दिलेत त्याला पण. ए येतच नाही बाहेर. थांब, तोंडावर उडशील, उलट करशील, तोडशील ते.
ही
होते ते
असं आहे काय?
होतंय दे
थोडंच टाकलं मी आधी. बंद केलं तुम्ही ते.
असं स्प्रिंग करायचं.
बस बस.
असू दे, डाग मोठे आहेत, <laughs> गेले पाहिजेत ते. आता एक मिनिट ठेवायचं नाही असंच.
हम्म.
चलो ओम भूम.
तसं नाही, थांब एक मिनिटाने कर.
<laughs> एक मिनिटाने. त्याच्यानंतर आपण हा ट्राय करणार आहे इकडे टॅपवर, जो स्टीलचा आपला टॅप आहे. पूर्ण बोरिंगचे खाऱ्या पाण्याचे डाग पडलेत. होप सो ते जातील.
ह्याच्यावरती घेत आहे का हिटरवर?
ओके,
हा, हिटरवरती.
हां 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 हीटर घे. आपल्या हीटरला पण भरपूर आहे खाऱ्या पाण्यानं. अक्षरशः आमचा हीटर बघा स्टीलचा काय झाला आहे तो, एवढी बेकार आहे.
हम्म, टाका.
Because आता मोस्टली सगळ्यांच्या सोसायटीमध्ये बोरिंगचंच पाणी असतं, सो त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय. सो आपण हा यूज करून बघूया, जर का युजफुल ठरला तर तुम्ही पण मागवा हा, है ना.
हम्म.
त्याची नाही जाणार आहे, खूपच जाडं जाडं झालं आहे.
बघूयात ना, इथं एक मिनिटाच्या पण दोन मिनिटं ठेवूयात.
हां, मॉडरेट सिव्हिअर यूज. उलटा फिरू,
बस.
ठेव त्याच्यातच. ओके, टॅपचं गेलं वाटतं.
हम्म, जात आलं.
बादली बघा, घासा ना बादली. बादली पण जायला पाहिजे I think so. बाहेर घेऊया तिकडे. किशी घेत आहे?
ही घेते ना.
हां, त्याच्यानंच घासा डायरेक्ट. थांब थांब
काय?
बघा, घासून डायरेक्ट जाते का. वा, टेक्नॉलॉजी आहे. बोरिंगच्याच पाण्याने परत धुवायला लागली, म्हणजे ती परत संध्याकाळला पांढरी व्हायला. पण गेलं ना, गेलं गेलं गेलं.
हम्म.
हा युजेबल आहे, उगाच काय.
हम्म.
गेलं ना, ओके डन. होत ते सगळे आहे, युजेबल आहे. हे बघा सगळे डाग गायब, उगाच काय. गाईज इकडे मॅडमनी पण हे पण घासून खाल्लं. निघाला हो, दिसायला लागला आतला रॉड चक्क.
हो.
बरेच दिवसानंतर दिसला. हे पण चमकतोय.
हम्म. त्याला तर स्क्रब करायची गरज नाही तरी पण.
मी आता माझं काम संपून आले दादाकडे. वहिनी काहीतरी स्पेशल रेसिपी करतायत ते बघायला आले. बघू आपण वहिनी काय करतायत त्या. वहिनी तुम्ही काय करताय जरा आम्हाला पण सांगा.
हम्म.
सी here C here
शेंगदाण्याची Chutney. शे शेंगदाण्याची चटणी ह्याच्यात चांगलं येईल का?
लाफ्टर काय देताय काय हो?
ह्याच्यामध्ये येईल का चांगलं? अहो म्हणजे फ्रंटनी घ्या, फ्रंटनी नका घेऊ, बॅकने घ्या.
हो थांबा ना, मी बॅकने घेते आणि फ्रंटने मी चांगली दिसते ना.
अच्छा, म्हणून घेते का?
हां हां,
तसं बॅकनी पण छान दिसतंय, पण आपण उडले जातोय का?
पण मी बॅकने काय करताय? झाली नाही तुमची अजून लसूण सोलून?
तेच विचारते, बाद झाली ना एवढी?
बघू, let me C.
काय वाटतं तुम्हाला? अर्धे सोललेत आणि अर्धे असेच. बघूया टेस्ट कशी लागते. हा पाच झाली.
बस झाले. हम्म. आणि काय घ्यायचं त्याच्यात?
शेंगदाणे आता शेंगदाणे घेऊयात भाजून. आणि काय बोलल्या त्या, कढीपत्ता.
बर, तिखट. बरं, तुम्ही कोणाची रेसिपी कॉपी करताय ते नाही सांगत.
तेजस म्हणजे कोण, यांचा मित्र कटारिया.
कटारिया.
कटारियाच्या मम्मीने बनवलेली शेंगदाण्याची चटणी ती यांना सगळ्यांना खूप आवडली. मग त्यांना
सेम टेस्ट आली पाहिजे त्याला.
ट्राय करूया आपण.
बघू तर सांगा रेसिपी. सगळ्यात पहिलं गॅस लावायची.
शेंगदाणे लावले.
<laughs> सांगते ना रेसिपी स्टार्टिंग पासून सांगा.
हा बरोबर. थोडेसेच करून बघूयात. जर चांगली नाही झाली तर मलाच खायला लागेल एकटीला.
हम्म
चांगली झाली तर सगळे खाली, मग आपण परत करू.
बर,
बस का एवढे थोडेसे घेते अजून.
बस झाले सध्याला, बस झाले.
बस
शेंगदाणे झाले की नाही वहिनी परतून?
झाले झाले. थोडेसे गार करत ठेवूया.
काय आता पुढे काय
आता लसूण आणि कढीपत्ता.
काय भाजून घ्यायचा?
हम्म कुरकुरीत होतात ना ते.
भाजून का डायरेक्ट टाकूया ना? हा
आणि कढीपत्ता असं थोडासा ओला असतो ना म्हणून
हो, तुमच्या जिभेला चट खूपच आहे हो.
असं कोणी शेफनी सांगितलं आपल्याला, तेजसच्या मम्मीनी सांगितलंय.
ते याच्या मम्मीने <laughs> शेफने सांगितले
कढीपत्ता कमी पडेल असं वाटतंय का?
असं सांगा ना.
घेऊ
कमी काय म्हणतात तिला, कमी आचेवर, मंद मंद आचेवर शेकून घ्या.
काय? मंद आचेवर. हा बघा ना, कढीपत्ता कमी वाटतोय, घेऊ अजून.
काय नको, बस झाला.
बस ना,
हम्म
भाजलं असेल ना?
थोडंसंच परता, नाही तर ते कडू लागेल.
हा तेच. बस आता हे आपण गार करत ठेवूयात तोपर्यंत शेंगदाणे.
झालं ना आता पुढे
जर आता शेंगदाणे सोलते. माहीत तुम्हाला?
द्या दोन दोन द्या,
नाही, आधी का म्हणाल नको. दोनच दिले,
दोनच दिलेत.
दोनच बोललात ना, मग दोनच. हा मग गरम आहे शेंगदाणे.
काय त्याला सोलून घेता आता?
हो
सालांसहित घ्या, सालांची टेस्ट मस्त लागते.
खरंच अर्धे ठेवते ना.
मला मला नाही माहिती. नको,
वा रे वा, म्हणजे जर चांगले नाही झाले नको, आपण नेक्स्ट टाइम करू. वास मस्त आला ना याचा कळ लसणाचा भाजल्याचा.
छानच येतो.
हवे शेंगदाणे गरम आहे, या इकडे सोलायला या.
खेळ करत बसणार आहे तुम्ही. पुन्हा पुन्हा पुन्हा
सो अशा प्रकारे आपण शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतले चांगली.
चरबी काढली त्याची.
आता आपण त्यांना मिक्सरमध्ये लावूया.
ते पण एकत्र लावताय की पहिलं हे सेप?
हो, एकत्रच एकत्रच करूयात ना.
मला नाही माहिती रेसिपी.
हे एकत्रच करूयात.
पण आपण काल चटणी खाल्ली, त्याच्यात लसूण होती, कढीपत्ता लसूण.
हो, त्या बोलल्या टाक कढीपत्ता, लसूण, मीठ,
एवढंच त्यात तिखट बिखट.
तिखट पण टाकूया.
चवीनुसार नमक टाका.
बस ना.
बस झालं, जास्त नका टाकू.
हम्म.
तिखट पण आत्ताच टाकायचं.
आणि हो, तिखट जास्तच टाकूया, कारण की कमी तिखट आहे ना तो, आपलं शेंगदाणे आहेत ना.
हम्म
बस.
बस.
बघूयात.
आता आपण याची मस्तपैकी बारीक करू.
तिखट टाकू आता.
बघू बघू.
तिखट कमी झालंय का?
तिखट कमी झाला.
टाकू.
हम्म बघू तुमची चटणी फायनल तयार झालेली.
हम्म, बघा
हम्म दिसते तर छान. वास कसा येतोय? छान येतोय,
छान येते येते बघा घेऊन.
छान येतोय, छान.
खाल्ल्यावरती कळेल.
खाऊन बघा, टेस्ट करून बघा थोडी.
मी केली बघा किती टेस्ट करून करून अर्धी संपेल.
करा थोडी करा. हम्म यम्मी.
हम्म. थोडीशी खारट वाटते पण.
तर अशा रीतीने आता आमची चटणी फायनली, हां शेंगदाण्याची चटणी फायनली तयार झालेली आहे.
शेंगदाण्याची शेंगदाण्याची
आणि आता आपण बघू दादाला ती कशी वाटते. दादा अजून आलेला नाहीये. बघू वहिनींना किती रेटिंग देतोय चटणीबद्दल.
हम्म.
नाही दिले तरी त्याला द्यावंच लागणार आहे ना.
द्यावंच लागेल, नाही तर जेवायला नाही मिळणार.
पॉइंट आहे
हे घेऊ नका, हे जेवायला नाही मिळणार.
का? असू द्या, कळू द्या ना लोकांना माझ्या दादाचं किती छळ करताय ते.
हम्म.
हां नाही करत, एकच टाइम जेवायला देताय. सांगू सगळ्यांना. बारीक झाला बिचारा,
गाल वर आले.
आत गेले तो.
नाही, वर आले.
अरे या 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 लवकर या, लवकर या.
आद्विक आहे.
हा हा बघ इथे
आद्विक कुठे?
तो बघ त्या साईडला कोप कोपऱ्यात बघ, कोपऱ्यात तिकडं.
कुठे आहे?
कुठे?
मला काय माहिती,
मला काय माहिती?
तुम्हाला माहिती आहे आद्विक कुठे आहे?
नाही.
नाही आहे. अरे आर्यन कदम. सो गाईज, आम्ही मगाशी जेवून आलो इकडे, ब्लॉग काय बनवला नव्हता. आणि आर्यन कदम आलेत आमचे मुन्नाभाई M B B S. Oh my god, M B B S बोलल्यावर डायरेक्ट आईस्क्रीम.
छोटा
तुमच्यासाठी दहावाला स्ट्रॉबेरी, माझ्यासाठी काय आणलेस?
मला चांगलं
ओ माझ्यासाठी मुटका मुटका कुल्फी.
मटका
मटका कुल्फी, मुटका नाही, माझ्यासाठी मुटका कुल्फी,
तुम्ही तुमच्याकडे काय आणलंय?
चॉकलेट मी खातो.
मटका कुल्फी सॉरी. तुझ्यासाठी काय आणलास? कोण?
तुमचं स्ट्रॉबेरीला मोठं नाही, दहावालाच ठेवलं ना त्यांनी.
हा तेच,
हां ते दहावाला त्यांना तसलंच आवडतं.
मला नाही आवडत आईस्क्रीम, ते उगाच वेस्ट जाईल म्हणून मी एवढंसं खाते.
मग काय
आता हा आपला व्लॉग उद्या ते बघणार आहेत. आणि आईस्क्रीम तू आले जे याच्यात दिसलंय क्लिअर कट.
म्हणजे आणला तरी पण प्रॉब्लेम आहे.
मी बडशी बनायला विसरलो.
हा
बडशी बनायला अरे गोडवाली ते विचारला, तो मोठा पॅकेट होता चाळीसवाला, बोलून नको.
आहे त्याच्यातली ती जागी,
काय जायचं?
पण ती गोड नाहीये.
बडीशोपचा मोठा पॅकेट नाही नाही फंटू मिठा होता मोठा पॅकेट एकदम तो.
हां हां शी, परत परत परत. हा याला खरं म्हणतात खाणं एकदम परफेक्ट. वा वा वा. माझी मटका कुल्फी वा कसली भारी दिसते, एक नंबर.
बघू,
साठ रुपये झाले ती.
साठ रुपये आहे काय?
मग
मी मुद्दाम म्हटलं नाही, ती वेगळी वाली, ही दिनशॉटची साठ सिक्स्टी रुपीज आहे.
ऐंशी होती ना तिकडे.
फुल येल्लो येल्लो
कोणता फ्लेवर आहे? मँगो.
नाही, रबडी. ही येल्लो कलर केशरचं टाकतात वाटतं.
खरंच केशर असेल त्याच्यात. तुमचा काय?
नाही, कलरच आहे.
चॉकलेट
दिनशॉटची क्वालिटी चांगली आहे पण.
माझ्या मदर डेअरीच आहे.